नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पैसा नव्हे तर या तीन गोष्टी माणसाला बनवतात श्रीमंत. गीता उपदेशात श्रीकृष्ण काय म्हणतात, चला तर मग पाहूया. श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. जाणून घ्या कोणत्या तीन गोष्टी माणसाला श्रीमंत बनवतात. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणी शिकवणीचे वर्णन आहे. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धाच्या वेळी दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो माणसाला जगायला शिकवतो. गीता जीवनात धर्म, कृती आणि प्रेमाचे धडे देते. श्रीमद भगवद्गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी आणि जीवनानंतरच्या जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. गीतेत लिहिले आहे की तीन गोष्टी माणसाला श्रीमंत बनवतात. कोणत्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तेज, क्षमा, धृती, शौच मद्राहो नातिमानिता भवंती संपद दैवीम बीजाजतस्य भारत दैवीम बीजातस्य भारत. अर्थ, तेज, क्षमा, धैर्य, बाह्य शुद्धी, कोणाविषयी शत्रुत्व न वाटणे आणि स्वतःविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे, ही सर्व हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसाची लक्षणे आहेत. तोच धनवान आहे. गीतेचे प्रेरणादायी विचार. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की माणूस केवळ पैशाने श्रीमंत होत नाही, तर खरा श्रीमंत तोच असतो ज्याच्याकडे चांगले विचार, गोड वागणूक आणि sundarvichar असतात. इतके कमकुवत बनू नका की कोणी तुम्हाला तोडू शकेल, पण इतके मजबूत व्हा की ज्यांनी तुम्हाला तोडले आहे तो स्वतःला तोडेल. इतके कमकुवत बनू नका की कोणी तुम्हाला तोडू शकेल, पण इतके मजबूत व्हा की ज्यांनी तुम्हाला तोडले आहे तो स्वतःला तोडेल. श्रीकृष्ण म्हणतात की आयुष्यात दोन गोष्टी कधीच करू नयेत. एक म्हणजे खोट्या माणसाशी प्रेम आणि दुसरी म्हणजे खऱ्या माणसाची फसवणूक. गीतेत लिहिले आहे की केवळ दिखाव्यासाठी चांगले होऊ नका.
केवळ दिखाव्यासाठी चांगले होऊ नका. देव तुम्हाला बाहेरूनच नाही तर आतूनही ओळखतो. रागाच्या वेळी थोडा संयम ठेवला तर निदान शंभर दिवस तरी टाळता येतात. रागाच्या वेळी थोडा संयम ठेवला तर निदान शंभर दिवस तरी टाळता येतात. श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की विजय आणि पराजय आपल्या विचारांवर अवलंबून आहे आणि आपण ते स्वीकारले तर तो विजय आहे आणि आपण ते स्वीकारले तर तो विजय आहे. गीतेच्या गीताच्या म्हणण्यानुसार कोणताही व्यक्तीचे कोणत्याही व्यक्तीचे नीट नकळत इतरांचे ऐकून त्याच्याबद्दल मत बनवणे मूर्खपणाचे आहे. त्याच्याबद्दल मत बनवणे मूर्खपणाचे आहे. अशा प्रकारे आज आपण पाहिले पैसा नव्हे तर या तीन गोष्टी माणसाला बनवतात श्रीमंत. आणि श्रीकृष्णाने गीता उपदेशात असे सांगितले आहे की पैसा इम्पॉर्टंट नाही, माणसाची श्रीमंती ही पैशाने होत नाही, माणूस हा स्वतः आपल्या कर्माने श्रीमंत होतो. हे भगवद्गीतेचे विचार नक्की आत्मसात करा. आयुष्यात कोणत्याच गोष्टीचं कमी पडणार नाही. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.